योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, ईश्वरागे झाले वन्ही, ईश्वरागे झाले वन्ही. म्हणून जीवनात ज्ञानोबाराय जरी कळले तरी भगवंत कळाल्याशिवाय आपल्याला राहणार नाही. म्हणून कळलं पाहिजे गड्या. आणि एकच सांगेल, हे का घ्यायचं माहिती आहे का? बरीच लोक म्हणतात कीर्तनकारांनी कीर्तनात सगळे आणले, संत घालवले गड्या. अहो, संतांमुळे तर आम्ही उभा आहे. संताची जाणीव संतांना विसरून जमताय का? जरी जाता आळंदीला निरोप माझा घेवोनी जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेवोनी जा.
वा वा.
चालला ना बाबा आळंदीला, अरे जा माझ्या ज्ञानोबरायांकडे, म्हणा त्यांना आम्ही नाही येऊ शकलो गड्या, पण आमच्या वतीने आमचा निरोप त्यांना घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, हा भाव माझा अंतरीचा, हा भाव माझा अंतरीचा, माऊलीस माझ्या घेऊन जा, माऊलीस माझ्या घेऊन जा. त्यांना जाऊन सांगा, मी नाही आले आळंदीला, मी नाही आले आळंदीला, मला तुम्ही समजून घ्या, हा देह पडला धरणीवरी, हा देह पडला धरणीवरी, हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हातात माझ्या ज्ञानेश्वरी.
जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. आणि या त्रिभुवनामध्ये तारक असणार काय आहे? नाम आहे. मग कुणाचंही घ्या तुम्ही, दत्ताचं घ्या, तुम्ही महादेवाचं घ्या, तुम्ही पांडुरंगाचं घ्या, नाही तर कुणाचंही घ्या, नाम हे शेवटी नाम आलं. म्हणून नाम घेतलं पाहिजे. मला असं काय वाटतं माहिती आहे का, आता बघा, आता इथे एवढ्या महिला मंडळ बसलेत, संख्या जरा जास्त आहे ना तुमच्यापेक्षा, म्हणून तुम्ही खरं सांगा, तुमचं नाव घेतलेलं तुम्हाला बरं वाटेल का नवऱ्याचं नाव घेतलेलं बरं वाटेल? कशा लाजल्या आता, काय करावं. <laughs> कुणाचं नाव घेतलेलं बरं वाटेल? नवऱ्याचं नाव घेतलेलं बरं वाटेल. तसं देवाच्या बाबतीत सुद्धा आहे, देवाचं नाव घेण्यापेक्षा साधू संताचं नाव घेतलेलं देवाला बरं वाटेल, बरं का? हा, साधू संताचं नाव घेतलं जगाचा मालक खुश होतो, अरे माझ्या भक्ताची नावं घेतायत, मी तिथं का जाऊ नये. हा, म्हणून अंतकरणापासून नाम घेता आलं पाहिजे, कारण नामच आपल्याला तारणार आहे. नाम भगवंताच्या नामाशिवाय, साधू संतांच्या नामाशिवाय काहीच नाही होत मोठं. आणि म्हणून श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, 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 श्री ज्ञानदेव
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
जय हो. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
अजून ऐका ऐका, त्यांच्या भजनासारखं कोण काही नाही. अहो 2 मिनिटं भजन जर गायलं ना, आता आळंदीचा सोहळा आहे, 2 मिनिटं अजून भजन गायलं तर साक्षात इथं आळंदी निर्माण होईल. कारण ते भजन गायला चालू केलं की आळंदीत गेल्यासारखंच वाटतं. ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, बाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
ज्ञानोबाराया माझ्या
तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. टाळी टाळी हा.
ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया,
तुकोबाराया,
तुकोबाराया.
आता जे अंतकरणातून कीर्तनात बसले होते ते गेले आळंदीला, बर का, भजनामध्ये गेले आळंदीला. पण जे वरवरच चाललं होतं, काय ही पोरीचं आपण ऐकायचं नाही. आता ही पोरगी सांगणार होय आपल्याला असं म्हणून ते बसले होते ना, काही नाही, ते हितच आहेत अजून, गारवडमध्येच आहेत. तुम्हालाच म्हणते हो. ऐका, जागी बसल्या आपल्याला या ठिकाणाहून त्या ठिकाणी जाता येतं, कारण ठाईचं बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. एका जागी बसून सुद्धा आपल्याला पंढरपूरला जाता येतं, आळंदीला जाता येतं, पण अंतकरणात तेवढा दृढ भाव आपला असला पाहिजे गड्या. आणि नामाचं एवढं महत्व आहे. भगवंताचं नाम घेतलं तर जगाचा मालक काय करतो, काय करतो. लय लांबचं उदाहरण काय द्यायचं, आता ज्यांचा समाधी सोहळा आहे हो त्यांचंच उदाहरण घेतलं. बघा तुम्ही जास्त जर विचार केला, महाराज लोक कीर्तन आई जास्त सांगतील, बाप सांगतील, इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगतील, पण ज्ञानोबाराय मात्र कमी सांगतात. त्याचं कारण आहे ज्ञानोबारायांचं चरित्र असं आहे बाबा की ज्ञानोबारायांचं चरित्र वर्णन करायला चालू केलं की डोळ्यातनं पाणी आल्याशिवाय राहत नाही. त्याचं कारण आहे, नवल वाटतो, हा तोच समाज आहे, हा तोच समाज आहे जो समाज अरे संन्यासाचं पोरग आलं म्हणून ज्ञानोबरायांची सावली सुद्धा अंगावरती पडून देत नव्हते. आज त्याच ज्ञानोबरायांचं दर्शन होण्याकरता 2-2 तास रांगेमध्ये उभा राहतात. कारण हा समाज असा आहे, असताना त्याची किंमत आपल्याला कळत नाही, नसताना त्याची उणीव आपल्याला भासते गड्या. म्हणजे ज्ञानोबाराय नाहीत असं मी म्हणत नाही, ज्ञानोबाराय त्यांच्या ओव्या रूपाने अजून तुमच्या आमच्यामध्ये आहेत, पण असताना त्रास दिला हो आपण, पाहायला सुद्धा गेलो नाही. एक वेळचं जेवणाचं सुद्धा त्यांना महाग केलं आपण, जेवण सुद्धा पोटभर खाऊ दिलं नाही. आज त्याच ज्ञानोबरायांनी जगाला ज्ञानाचं भंडार दिलं. उगाच माझ्या ज्ञानोबरायांना ज्ञानाचा सागर म्हटलं जात नाही, विश्वाची माऊली म्हटलं जात नाही.
ऐका, 22 वर्षाच्या लेकरानं समाधी घ्यावी. अहो 22 वर्षाच्या लेकरानं 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ द्यावा जगाला आणि 22व्या वर्षी समाधी घ्यावी. 22वं वर्ष म्हणजे काही समाधी घ्यायचं वय झालं का? पण 22व्या वर्षी समाधी घ्यावी आणि जगाला दाखवावं का मी एवढ्या वयामध्ये एवढं करू शकतो, तुम्ही का करू शकत नाही? तुमच्या पुढे अख्खं आयुष्य पडले रे रे, देहाचं सार्थक करा. माझ्या ज्ञानोबरायांनी सांगून ठेवलं, माझ्या ज्ञानोबरायांनी दाखवून दिलं. वयाच्या 22व्या वर्षी ज्ञानोबरायांसारखे संत जर समाधीस्थ होत असतील तर विचार करा. आणि जगाच्या पाठीवर माऊली कुणालाही म्हटलं जात नाही हो. जगाच्या पाठीवर माऊली कुणालाही का आईला म्हटलं जातं, पण जगाच्या पाठीवर माझ्या ज्ञानोबाराय असे आहेत, पुरुष असून सुद्धा 22 वर्षाचे असताना त्यांनी समाधी घेतली खरं, पण सगळं विश्व त्यांना माऊली म्हणतं. अजून सुद्धा आळंदीमध्ये जाणारी प्रत्येक लेकरं आम्ही मोठे आहेत, आम्ही हे आहेत, आम्ही ते आहेत, आम्ही कीर्तनकार मोठे म्हणून जात नाहीत, आम्ही या माऊलीची लेकरं आहेत म्हणून आळंदीत जाणारी लोक आहेत गाड्या. हा, आणि माऊली कुणालाही म्हटलं जात नाही. अहो माऊली शब्दात अर्थच आहे मानवता, उदारता आणि लीनता. माऊली शब्दात अर्थ आहे मानवता, उदारता, लीनता ज्याच्या ठाई आहे त्यांनाच माऊली म्हटलं जातं. नाही, सगळे गुण माझ्या माऊलीमध्ये आहेत हो, हे सगळे गुण माझ्या ज्ञानोबरायामध्ये आहेत. म्हणून भाग्य आहे तुमचं आमचं की आळंदीसारखं तीर्थक्षेत्र तुम्हा आम्हाला भेटलं. म्हणून जन्माला आल्यानंतर एकदा तरी अलंकापुरीला जावं, आळंदीला जावं आणि ज्ञानोबरायांना डोळ्याने पाहावं, कारण ती माय तुमच्या आमच्यासाठी बसलेली होती. तर मी म्हणते नाही या वारीला जाता आलं परत जा, निवांत जा. आता लेकरांची गर्दी आहे तिथं, लेकरांची गर्दी झाल्यानंतर आईने कसं पाहायचं आपल्याला, निवांत जा, पण जा, गेलं पाहिजे गड्या, त्यांच्याजवळ गेलं पाहिजे, कारण ती अलंकापुरी अशी आहे बाबा. आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव ठाव, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव ठाव,
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, हो आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव,
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव ठाव, आळंदी हे गाव गाव पुण्यभूमी ठाव,
हो आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
आळंदी हे गाव
पुण्यभूमी ठाव.
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर,
दैवताचे नाव, दैवताचे नाव
सिद्धेश्वर,
दैवताचे नाव सिद्धेश्वर.
दैवताचे नाव
सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर,
दैवताचे नाव, दैवताचे नाव, सा प म प
ग म ग सा प म प ग म ग सा प म प ग म रे ग सा प म प ग म रे ग सा प म प ग म ग प प नि ध प म म
म ध प म ग ग ग प म ग रे सा रे ग म प ध प म म ध प म ग ग ग प म ग रे सा रे ग म
प प नि ध प म प ध प सा रे ग म प प ध प. दैवताचे नाव,
दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, 84 सिद्धांचा
सिद्ध भेटे मेळा,
84 सिद्धांचा
सिद्ध भेटे मेळा.
म्हणून आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, म्हणून जावं गड्या एकदा तरी जन्माला आल्यानंतर. आता काही लोक उद्या जाणारे आहेत, समाधी सोहळ्याकरता काही लोक जाणारे आहेत. तुमच्या भागातलं मला माहित नाही, आमच्या भागात पिकअपच्या पिकअप भरून जाते. जर जाणारं कुणी असेल ना, त्याला माझी विनंती असेल, बाबा चाललाय ना ज्ञानोबरायांकडे, अवश्य जा, ज्ञानोबरायांना तेवढा आमचा निरोप द्या. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेवोनी जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेवोनी जा.
वा वा
चालला ना बाबा आळंदीला, अरे जा माझ्या ज्ञानोबरायांकडे, म्हणा त्यांना आम्ही नाही येऊ शकलो गड्या, पण आमच्या वतीने आमचा निरोप त्यांना घेऊन जा. जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, हा भाव माझा अंतरीचा, हा भाव माझा अंतरीचा, माऊली समाजा घेऊन जा, माऊली समाजा घेऊन जा. त्यांना जाऊन सांगा, मी नाही आले आळंदीला, मी नाही आले आळंदीला, मला तुम्ही समजून घ्या, हा देह पडला धरणीवरी, हा देह पडला धरणीवरी, हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हातात माझ्या ज्ञानेश्वरी, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा. चालला ना तर जा माऊलीकडं, कारण त्यांच्यासारखं योगी पुरुष हे आपल्याला दुनियेमध्ये पाहायला भेटणार नाही गड्या. आज माऊलींच्या कृपेनं आम्हाला सगळं एवढं आहे. म्हणून माझ्या ज्ञानोबरायांनी भगवंताचं नाम घेतलं तर जगाचा मालक ज्ञानोबरायांना हाताला धरतो आणि समाधीला बसवतो गड्या. देवनिवृत्ती याने धरले दोन्ही कर आणि बाप ज्ञानेश्वर समाधीस्थ. मग विचार करा, जगाचा मालक माझ्या ज्ञानोबरायांसाठी येतो, तुमच्या आमच्यासाठी काय येणार नाही? येईल गड्या, पण त्याच्याकरता तुम्हाला आम्हाला नाम घ्यावं लागेल. तेच महाराज, हे नाम किती गोड आहे किंवा या जगामध्ये श्रेष्ठ काय आहे, किती नाम आहे, हे अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये
हो नाम तारक त्रिभुवनी, नाम तारक त्रिभुवनी,
नाम तारक त्रिभुवनी, नाम तारक त्रिभुवने.
म्हणे नामायाची जणी, म्हणे नामायाची जणी, वाचे नाम विठ्ठलाचे, वाचे नाम विठ्ठला.
म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी, वाचे नाम विठ्ठलाचे, वाचे नाम विठ्ठलाचे.
तेने देहाचे सार्थक, तेने सार्थक देहा.
तेने सार्थ
नी दा दा नी दा दा नी दा दा नी दा दा रे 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 नी दा दा नी दा दा नी दा दा नी दा दा रे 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 ग ग रे ग ग रे ग ग रे दा रे ग रे ग ग रे दा. तेने सार्थक देहाचे.
तेने सार्थक
वाचे नाम विठ्ठलाचे, वाचे नाम विठ्ठला, विठ्ठला.
विठ्ठला. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
म्हणून भगवंताचं नाम या सगळ्यातून आपल्याला तारणार आहे, ते भगवंताचं नाम आपल्याला घेता आलं पाहिजे. आणि म्हणून आता भजन जर म्हणायला गेलं ना, भजनामध्ये एक गंभीरता असावी असं कोण म्हणतं माहिती आहे का? संतवीर ज्यांना पदवी आहे बंडातात्या करारकड. ते बंडातात्या महाराज म्हणतात की आपण भजनामध्ये ना गंभीरता ठेवून भजन म्हटलं पाहिजे. गंभीर. आज धिंगाण्याची भजन आली बाबा. आता भजन हे भजनच आहे कसंही का, पण भजनच आहे. पण अंतकरणातून भजन जर म्हटलं तर खरंच भारी देवाला सुद्धा वाटेल. आणि म्हणून जीवनामध्ये नाही कुणाचं भजन करता आलं, साधू संताचं तरी भजन करावं. कारण साधू संताचं भजन, तुका म्हणे पापे जाती संताची या जपे, संताच्या भजनाने पाप जातं. म्हणून नाही भगवंताचं भजन आलं तर ज्ञानोबरायांचं तरी भजन घ्या. कारण ज्ञानोबाराय कसे आहेत म्हणून सांगतात, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा,
योगी
पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा,
योगी पावन मनाचा, पावन मनाचा, योगी पावन मनाचा,
साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, ईश्वरागे आले वनी, ईश्वरागे वाले वनी, ईश्वरागे आले वनी, ईश्वरागे झाले वनी.
साही अपराध जनाचा, साही अपराध जना, साही अपराध जनाचा, साही अपराध जनाचा, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी, विश्वरागे झाले वनी.
ज्ञानोबारायांना काय म्हटलं जातं? योगी पावन मनाचा, योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, साहे अपराध जनाचा, ईश्वरागे झाले वन्ही, ईश्वरागे झाले वनी. म्हणून जीवनात ज्ञानोबाराय जरी कळले तरी भगवंत कळाल्याशिवाय आपल्याला राहणार नाही.